काय तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी तेच तुरीच्या डाळीचं मुगाच्या डाळीचं वरण खाऊन कंटाळा आला? तर चला मग आज आपण हरभऱ्याच्या डाळीपासून तयार होणारं वरण कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. हरभऱ्याच्या डाळीचं वरण बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. आता इथे मी गॅसवर कुकरमध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेत आहे. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये चवीपुरते मीठ व एक टीस्पून हळद टाकून घेऊ. हळद टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेऊ. डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तीन शिट्ट्यांनंतर आता आपण कुकरचा गॅस बंद करून हा कुकर थंड करून घेऊ. कुकर थंड झाल्यानंतर आता आपण आपली डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपली डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण डाळ बनवण्यास घेऊ. डाळ बनवण्यासाठी येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये आपण एक टीस्पून मोहरी, आपली मोहरी चांगल्या प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, एक सुकी लाल मिरची, हिंग, बारीक चिरून घेतलेल्या पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक उभा चिरून घेतलेला मोठ्या साईजचा कांदा. आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी वरणाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. दोन ते तीन मिनिटांनंतर आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या टोमॅटोला दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. दोन मिनिटांपर्यंत टोमॅटो चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून किचन किंग मसाला व चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण डाळ शिजवताना मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व दोन मिनिटांपर्यंत हे मसाले या कांदा टोमॅटोसोबत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे मसाले जळत आहे तर तुम्ही यामध्ये थोड्याशा गरम पाण्याचा वापर करू शकता, त्यामुळे तुमचे मसाले जळणारसुद्धा नाही व चांगल्या प्रकारे तळले जातील. दोन मिनिटांनंतर आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेऊ. हरभऱ्याची डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही डाळ चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपली डाळ चांगल्या प्रकारे उकळली गेली आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या डाळीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व डाळीचा गॅस बंद करून घेऊ. गॅस बंद करून घेतल्यानंतर आता आपण या डाळीमध्ये एक टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत. साजूक तूप टाकून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही कढई अशाच प्रकारे झाकून ठेवू. जर तुम्हाला तुपाचा वापर करायचा नसेल तरी चालेल. आता आपण या कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं वरण बनवून तयार आहे. जर झटपट तयार होणारं हरभऱ्याच्या डाळीचं वरण तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.